राज्यसरकारचा सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र चित्रपट आणि रंगभूमी सांस्कृतिक विकास महामंडळ तसंच मुंबईतील पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या वतीने दिनांक एकवीस ते चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस असे चार दिवस पहिला आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव चित्रपताका दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे काल दिमाखदार शैलीत उद्घाटन सांस्कृतिक विभागाचे मंत्री ashish shelar आणि महाराष्ट्र भूषण ashok saraf यांच्या हस्ते करण्यात आले. चित्रमहर्षी दादासाहेब फाळके यांच्या राजा हरिश्चंद्र या चित्रपटाचे पहिले प्रदर्शन एकवीस एप्रिल एकोणीसशे तेरा रोजी गिरगाव येथील ऑलिम्पिया थिएटर येथे झाले होते. त्या घटनेला काल एकशे बारा वर्ष पूर्ण झाली असून या दिवसाचे महत्त्व लक्षात घेत दरवर्षी याच काळात आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपताका या मराठी चित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्यात येईल, अशी घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट ashish shelar यांनी केली. तसंच तंत्रज्ञानावरील आव्हानांवर मात करण्यासाठी मराठी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक यांना राज्य सरकारकडून आर्थिक पाठबळ देण्यात येणार असल्याचेही शेलार यांनी जाहीर केले. हा भव्य सोहळा पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या रवींद्र नाट्य मंदिर सभागृहामध्ये ज्येष्ठ चित्रपट निर्माते किरण शांताराम, ज्येष्ठ चित्रपटकर्मी जब्बार पटेल, मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव सांस्कृतिक कार्य विभाग विकास खारगे, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक स्वाती म्हसे पाटील, पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या संचालक मीनल जोगळेकर आणि महोत्सवाचे संचालक पुरुषोत्तम बेर्डे यांच्यासह मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना महाराष्ट्र भूषण ashok saraf यांनी आपल्याला कलाकार म्हणून मोठे करणाऱ्या प्रेक्षकांचे आभार मानले. राज्याच्या पहिल्या मराठी चित्रपट महोत्सवात सगळ्या मान्यवरांसमोर आपला सत्कार झाल्याबद्दल त्यांनी आभार मानले, तर प्रेक्षकांना आनंद मिळेपर्यंत काम करत राहणार अशी भावना त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट ashish shelar यांच्यासारख्या मंत्र्याच्या मार्गदर्शनाखाली ज्या योजना सुरू होत आहेत त्याचा मराठी कलाकारांना भविष्यात निश्चितच फायदा होणार आहे, असा विश्वासही सराफ यांनी व्यक्त केला. रोहन मापुसकर दिग्दर्शित एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट यावेळी महोत्सवाच्या उद्घाटनाचा चित्रपट म्हणून दाखवण्यात आला. सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात जुई बेंडखळे यांनी सादर केलेल्या गणेश वंदनेने करण्यात आली.
त्यानंतर अभिनेत्री भार्गवी चिरमुले हिने लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी या गाण्यावर नृत्य सादर केले. प्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे हिच्या निवेदनात रंगलेल्या या कार्यक्रमात अभिनेत्री मृण्मयी देशपांडे हिने विविध गाण्यांवर नृत्य केले. प्रसिद्ध संगीतकार अजय अतुल यांच्या गाण्यांवर अभिनेत्री मीरा जोशी यांनी नृत्य सादर केले. लखलख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया या गाण्यावर अभिनेत्री अनुष्का सरकटे हिने देखील आपली कला सादर केली. दरम्यान राज्य सरकारच्या सांस्कृतिक विभागातर्फे महोत्सवाच्या पहिल्या दिवसापासून पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी येथे नवोदित कलाकारांसाठी ऑडिशन योजना सुरू करण्यात आली असल्याची माहिती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारा अभिनेता subodh bhave आणि sonali Kulkarni यांनी दिली. पुढचे चार दिवस ही योजना मोफत असून त्यानंतर नाममात्र दरात ही योजना सुरू राहणार आहे. इच्छुक नवोदित कलाकारांनी अकादमी येथे येऊन ऑडिशन द्यायची. या ऑडिशनमधून निर्माते, दिग्दर्शक यांना कलाकारांची निवड करता येणार आहे. अशाच मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट धनश्री पाठारेसह टाईम महाराष्ट्र.